छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये आदिलशाही मुलूख जिंकला, त्यावेळी सुधागड किल्ला स्वराज्यात सामील झाला. गडाचे आधीचे नाव बोरबगड होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे नामकरण करून सुधागड असे ठेवण्यात आले. त्यावेळी नारो मुकुंद सबनीस हे किल्ल्याचे किल्लेदार होते. याच किल्ल्याची महाराजांनी राजधानी म्हणून निवड केली होती, परंतु त्याच्या मध्यवर्ती स्थानामुळे रायगड किल्ल्याची निवड करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. नमस्कार, जय शिवराय, राधे राधे. कसं सर्वजण मजेत ना? फिरताना फिरलंच पाहिजे. आज खूप स्पेशल दिवस आहे. आज एकोणीस फेब्रुवारी, अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव. दरवर्षी येणारी शिवजयंती आणि त्यानिमित्त आपण प्रत्येक किल्ल्याचे दर्शन घेतो आणि त्या किल्ल्यावर जाऊन आपण महा आपण महाराज मावले यांचा असल्याचा सहवास अनुभवतो. यावर्षी आपण सुधागड किल्ल्याचे दर्शन करणार आहोत. ही आप ही बघा आपली धन्नो. नाईट शिफ्ट संपलेलं आहे. आपण आपल्या मित्राला आणायला मानसरोवर स्टेशनला जाणार आहोत, तर आपण त्याला कनेक्ट भेटूया तिकडे थेट मानसरोवर स्टेशनला. पण जास्त वेळेचा विलंब न करता आपण आपल्या मित्राला घ्यायला मानसरोवर स्टेशनला जाणार आहोत आणि आपल्याला परत नाईटला येणार आहे, त्यामुळे आपण जास्त टाइमपास न करता पटापटा जाऊया. चला. मित्र आमची वाट बघत होता, आयटमशी बोलतोय.
हा.
चला त्याच्यानंतर मग येऊ आपण. आपण किती काय बोलू, डायरेक्ट जायचं, पण शिवजयंती गावात पण आपली शिवजयंती असते, आपला पाय का डायरेक्ट काय निघणार नाही. आधी आपण मारुतीरायाचं दर्शन घेतलं, मग महाराजांकडे जाणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ते गावात दर्शन घेतलं महाराजांचं, त्यानंतर पुढचं नियोजन सुधागड आहे, मग थेट तिकडे जायचं. आपले मित्र सत्यम, तुम्ही कुठे चाललात?
सुधागडला.
काय हो?
चला सुधागडला जाऊ शिवजयंती उत्सवला.
आहे आज काय आहे?
शिवजयंती.
अच्छा, हे आमचा एक मित्र सोबती सत्यमवीर, दुसरं सोबती आमचे मानसबाई, ते आले नाही.
मेन ब्लॉगर आला नाही, त्यामुळे पार्ट टाइम ब्लॉगिंग करायला लागते.
हां, <laughs> काही घरच्या समस्येमुळे आमचे मानसबाई आले नाही. आम्ही त्यांना खूप मिस करू या आमच्या प्रवासामध्ये. व्हिडिओ बघितलीस तर नक्कीच तुमची आम्हाला खूप आठवण येणार आहे. काय अय स्नॅक्स कॉर्नर, आम्ही इथे थांबलो आहोत. मला खूप भूक लागली. आम्ही इथे नाश्ता करू आणि मग थेट सुधागडला जाऊया. चला भेटूया पुढे. हे बघा, समोर तुम्ही पाहू शकता बल्लाळेश्वर पाली, गणपती बाप्पाचं मंदिर. आम्ही याच्यासाठी थांबलेलो आहे. गोंधळ पाली. फायनल आम्ही आता पोहोचलेलो आहोत. आम्हाला तब्बल दीड तास लागला इथे पोहोचायला. समोर बघता तो सुधागड किल्ला आहे आणि आता आपण ट्रेक चालू करणार आहोत. फायनल आम्ही पोहोचलेलो आहोत. हा बघा सुधागड किल्ला. एवढा वर आम्हाला जायचं आहे. बघूया किती टाईम लागतंय. ले की तुम्हाला लेफ्ट मारायचं आहे, इथून परत तुम्हाला वर जायला लागेल. फायनली आम्ही एक टप्पा पार केला. एक टप्प्यावर दिसणारा हा व्ह्यू. तुम्हाला या पायवाटेने सरळ सरळ चालत जायचं आहे. किल्ल्याच्यापर्यंत तुम्हाला पायवाट नेणार. पार केला ते चढ आपल्याला लागू माझ्या सीड्या लागल्या. खूप छान सीड्या आहेत, खूप मोठ्या आहेत. इथे पायऱ्यांचा एंड होतो आणि इथे इथून पासून सपाटी चालू होते. चिलखती बुरुज. आम्ही वर आलेलो आहोत. इथून पण गड खूप लांब आहे. सपाटी चालू झाली आता. एकमेव असा गड आहे तिथे तुम्हाला गुरांचा वास दिसतो.
आपण महादेवाचं दर्शन केलेलं आहे. तुम्ही बघितलं, आता मंदिराचं काम चालू आहे. बारा रायगड परिवार आपले इथे संवर्धन करतात आणि त्यांच्या थ्रू हे बांधकाम चालू आहे मंदिराचं. सुधागड किल्ल्यापासून दिसणारे किल्ले हा भागात तैलबैला किल्ला. त्याच्याच या साईडला गेलो की तुम्हाला हा बघा, हा घनगड किल्ला, हे घनगड किल्ले. फायनली मी चालून चालून खूप दमलेलो आहे आणि खूप भूक लागलेली आहे. आणि लास्ट टाईम मी आलतो, मला माहिती आहे तर बाहेर रायगडांचं आयोजन असतो आणि त्यांचं इथे जेवण असतं. तर थोड्या वेळात आम्ही चालू आणि भोजनाचा स्वाद घेऊ, कारण हा प्रचंड असं स्वादिष्ट जेवण करतात आणि मुख्यतः म्हणजे ते प्रसाद मला तर खूप आवडतं. ते मागच्या वेळी मी खूप भरून नेलतो. फायनली आमचं जेवण झालेलं आहे. अप्रतिम असं जेवण होतं, अप्रतिम म्हणजे अप्रतिम, खूप चविष्ट, सांगू शकत नाही अशी चव होती जेवणाला. आणि यासाठी बारागड सात दिवस आधीच येतात आयोजनासाठी, कारण एवढ्या सर्वांचं जेवण करणं आणि ते काय खाऊ नये. आणि सर्व घालून ते वरती सर्व स्वतः सामान आणतात, तांदूळ झाले, तर त्यासाठी आम त्यांच्या कार्याला तोडच नाही.
सोपी गोष्ट आहे.
आणि आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो बारागड्यांचं, त्यांच्या कार्याला सलाम आहे, कारण एवढ्या लोकांची सोय करणं काय खाऊ नाही. हे बघा, इकडनं खाली गेलो का तुम्हाला तोर दिंडी आणि तटबंदी पाहायला भेटेल.
समोर पाहता तो हत्ती पागा आणि घोडे पागा आहे.
गडावरील असलेले गणपती बाप्पाची मूर्ती पाहू शकता, खूप अशी सुंदर, खूप अशी सुंदर. हे पाहू शकतो मी अज्ञात वीरांच्या समाधी, हे खूप समाधी आहेत. हे बघा, पाहू शकतो मी खूप समाधी आहेत. बघा, तिथपर्यंत, ह्या पण तिथपर्यंत समाधी आहेत. पाय वाटेने तुम्ही महादरवाजाकडे जाऊ शकता. इथून नाही बोल तुम्हाला दहा पंधरा मिनटं लागतील चालत जायला. फायनल आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता रायगडचे हुबेहूब सेम असलेला हा महादरवाजा.
तुम्ही पाहू शकता कोरीव पायऱ्या, माजराच्या जवळ असलेल्या कोरीव पायऱ्या. दुश्मनाची काय हिंमत होईल इथून चढायची, इथं इथंच दामटी करू शकतात. प्रचंड अशी जागा.
जय भवानी, जय भवानी.
हे बघा, पाहू शकता इथे पण फुटलं आहे. मोबाईलची अवस्था, मगाशी मोबाईल पडलेला आहे. फायनली आमचं गड सर्व फिरून झालेलं आहे. एक फक्त मारुतीचं मंदिर आलं आहे, ते आमच्या मागेच आहे. खूप दमलोत, खूप म्हणजे खूप प्रचंड ऊन आहे आणि आमच्याकडे पाणी नव्हतं, तर आम्हाला खूप दम लागलेला आहे. आता आम्ही लिंबू सरबत पिणार आहोत रिकव्हरीसाठी. लिंबू सरबत पिला की थोडा वेळ बसू, मारुतीचं दर्शन घेऊ आणि थेट खाली उतरायला सुरुवात करू. सत्यम. हर हर महादेव. महादेवाचं मंदिर आहे, यांचं जर दर्शन झालं नाही तर काही, यांचं दर्शन झालं नाही तर काही मजा. महादेवाचं दर्शन झालं का वाटतच नाही. हर हर महादेव. बजरंगबली जय बजरंगबली. गडामध्ये महादेवाचं शिवलिंग पाहू शकता आणि हे इतर देव पाहू शकता नंदी. फायनली अजून एकदा हा बघा कसा चमकतोय, कसा कडकमध्ये. चांगलेच कर्म, चांगलेच घोडे लावलेत मोबाईलने मला. ठीक आहे, मोबाईलवर चालतोय, त्यात काही वांदा नाही. मोबाईलने चांगलंच कल्याण केले. पार फुटलाय, पार म्हणजे पार. आमचं वन एक सांगे बघा, सत्यानाश. आमचा ट्रेक कंप्लीट झालेलं आहे आणि आम्ही अर्ध्या तासात खाली उतरलेलो आहोत. पटापटा उतरलो, दम नाही लागला. उतरताना काय एवढा आम्हाला त्रास नाही होत, चढताना काय त्रास होतो उतरतानाच. तुम्हाला आजच्या ट्रेकबद्दल?
हे खूप सुंदर आहे, गड पाहण्यासारखं आहे खूप. महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून विचारात असलेला हा किल्ला आहे.
ते गडाचं क्षेत्रफळ पाहताच समजलं महाराजांनी का राज्याने निवड केली असेल.
हा, ते महादरवाजा सेम रायगडासारखा आहे हुबेहूब. तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्ही येऊ शकता बघायला.
इथे यायचं असेल तर कृपया उन्हात येऊ नये, कारण उन्हा तिथं खूप ऊन लागतो, खूप म्हणजे खूप. तर जरी आले तरी पा लवकर चढायचं गड सुरुवात करा, आणि कारण तुम्हाला जास्त ऊन लागू नये.
पताका.
वरती पाण्याची सोय पण नाही आहे. पण आपल्या मित्राला सोडलेलं आहे फायनली, जाईल तो ट्रेनमधनं. फायनली आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे. तर चला मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, असेच सोबत राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.